श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये जन्मलेल्या मुलांमध्ये काही खास गुण असतात आणि त्या जोरावर त्यांना यशाची शिखरे पादाक्रांत करता येतात. वर्षाच्या पहिल्या जानेवारी महिन्यात जन्मलेली मुलं खास असतात. ही मुलं जीवनात खूप यश मिळवतात. कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख, महिना आणि जन्मस्थान यांचा त्यांच्या स्वभावावर आणि जीवनावर खूप परिणाम होत असतो. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये जन्मलेल्या मुलांमध्ये खास गुण असतात आणि त्या जोरावर त्यांना यशाची शिखरे पादाक्रांत करता येतात. जानेवारी जन्मलेले लोक इतरांच्या हृदयावर राज्य करतात आणि त्यांच्यात नेतृत्व करण्याची अद्वितीय क्षमता असते. एका रिपोर्टनुसार जानेवारीत जन्मलेले लोक झटपट निर्णय घेऊ शकतात आणि ते जास्त विचार करण्यात वेळ वाया घालवत नाहीत. जानेवारीत जन्मलेल्या मुलामध्ये कोणते खास गुण असतात ते आता आपण जाणून घेऊया. हे लोक मनाने तर निर्मळ असतात, त्यामुळे ते अनेकांचे प्रिय असतात. आज आपण जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव, त्यांचे व्यक्तिमत्व कसे असते याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यांच्यातील नेतृत्व गुण. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या मुलामध्ये नेतृत्व करण्याचे कौशल्य असते. हे लोक जन्मजात नेते असतात असे देखील काही लोक मानतात. टीमसोबत मिळून काम करण्याचे महत्त्व या लोकांना माहिती असते. ते आपली जबाबदारी चोख पार पाडतात. आपले काम ते इतरांवर अजिबात ढकलत नाहीत. दयाळू वृत्ती. जानेवारी महिन्यात जन्मलेली मुले स्वभावाने दयाळू असतात. इतरांना दुखवणं त्यांच्या स्वभावात नसते. या लोकांना कोणी अडचणीत दिसल्यास ते त्यांना मदत करण्यासाठी कायम पुढाकार घेतात. ते हट्टी नसतात. जानेवारी जन्मलेले लोक उद्धट आणि हट्टी नसतात असे मानले जाते. ते लोकांचा आदर करतात. हजरजबाबीपणा. जानेवारीमध्ये जन्मलेली मुलं हजरजबाबी आणि मनाप्रमाणे वागणारी असतात असे मानले जाते. त्यांचे विचार आणि मतं वेगळी असतात. तुम्ही त्यांच्यासोबत असाल तर तुम्हाला कधीही कंटाळा येणार नाही. विचार करण्यात हे लोक आपला जास्त वेळ वाया घालवत नाहीत. ते बहुतांश निर्णय झटपट घेतात. मैत्री. जानेवारी जन्मलेली मुलं त्यांच्या मित्रांसाठी जीव ओवाळून टाकणारी असतात. यांच्यावर त्यांचे मित्र नेहमी खुश असतात. हे लोक स्वतःही त्यांच्या मित्रावर जीव ओवाळून टाकतात. यांची विनोदबुद्धी देखील अतिशय चांगली चांगली मानली जाते. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व.
जानेवारी महिन्यात जन्मलेले लोक खूप बोलके असतात. ते नवनवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं मन मुलासारखे असते. ते परिस्थितीनुसार वागतात. या लोकांना पार्टी करायला आवडते. यांना संगीत अतिशय प्रिय आहे. अनोळखी व्यक्तीबरोबर यांना मैत्री करायला आवडते. एखादी गोष्ट त्यांनी करायची ठरवली तर पूर्ण केल्याशिवाय ते राहू शकत नाही. जानेवारीमध्ये जन्मलेल्या लोकांची लव्ह लाईफ. जानेवारीमध्ये जन्मलेल्या लोकांची लव्ह लाईफ खूप रोमॅन्टिक असते. हे लोक जोडीदारावर खूप विश्वास ठेवतात. ते एकदा प्रेम करतात आणि शेवटपर्यंत निभावतात. ते चांगले जोडीदार बनण्याचा प्रयत्न करतात. अनेकदा ते चुकीचे निर्णयसुद्धा घेतात. जानेवारीमध्ये जन्मलेल्या लोकांचा दृष्टिकोन. जानेवारीमध्ये जन्मलेल्या लोकांना स्वतंत्र राहायला आवडते. ते कोणालाही स्वतःवर वर्चस्व गाजवू देत नाहीत. ते स्वतःला नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतात. कठीण काळात ते नेहमी हसतमुख राहतात. त्यांच्याजवळ जीवनाशी बाबतीत एक सकारात्मक दृष्टिकोन असतो. ते कोणत्याही गोष्टीला एका अनोख्या दृष्टिकोनातून बघतात. जर हे लोक स्पर्धेत उतरले तर समोरच्याला हरवूनच परत येतात. जानेवारीमध्ये जन्मलेल्या लोकांचे नशीब. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांचे नशीब खूप चांगले असते. ते अत्यंत धनवान असतात. त्यांना चांगल्या व महागड्या वस्तूंची आवड असते. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला जन्मलेले लोक मकर राशीच्या चिन्हासारखे असतात. 19 जानेवारीनंतर जन्मलेले लोक कुंभ राशीप्रमाणे असतात. मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तिमत्वात खूप विशेषतः असते. हे लोक मेहनत करण्यास पुढे असतात. ते कुटुंबाची विशेष काळजी घेतात. अशा तऱ्हेने जानेवारी महिन्यामध्ये जन्मलेले लोक दयाळू, नशीबवान, कष्टाळू, हजरजबाबी, नेतृत्वशील, मैत्री निभावणारे, बोलके, हसतमुख असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.